तुम्ही स्वतःला विचारलात का, मी कोण आहे? जवळचे लोक, सोशल मीडिया, नोटिफिकेशन्स हे सर्व देतात माहिती, पण तुम्हाला कोणी विचारतं का? आज आपण त्या प्रश्नाच्या मागे चाललो, गौतम बुद्धांच्या शिकवणीनुसार. ही कथा नाही फक्त इतिहासाची, ही तुमच्या आणि माझ्या जीवनाची मार्गदर्शक कथा आहे. सिद्धार्थ गौतम हा एक राजपुत्र होता. त्याला सर्व सुविधा होत्या, परंतु बाहेर पडल्यावर तो पहिलीच गोष्ट पाहतो, वृद्धत्व, आजार आणि मरण. हे दृश्य त्याच्या मनाला झळ बजावणारं ठरलं. त्याने संपूर्ण वैभव सोडून सत्य शोधण्याचा निर्णय घेतला आणि त्या शोधातून आजच्या जगाला ते धडे मिळाले, ज्याला आपण बुद्धचा धम्म म्हणतो. हा धम्म म्हणजे कोणतेही जादू नाही, हे अनुभवातून आलेले, निरीक्षणातून आलेले जीवनाचे नियम आहेत. आता एक छोटंसं रिअल लाईफ उदाहरण, काल्पनिक पण वास्तविक भावना असलेली कथा. एका छोटे गावात अजय नावाचा एक तरुण होता. तो चांगला विद्यार्थी नव्हता, पण त्याला आयुष्यात काहीतरी मोठं करायचे होते. तरीही तो उदास, असमर्थ आणि कन्फ्युज्ड होता. एकदा गावात एक साधू आला, शांत, नम्र आणि मृदू वाणीचा. अजयने त्याला विचारलं, माझ्या आयुष्यात दिशा नाही, मी काय करतो? साधूने म्हटलं, पहिला काम, रोज पाच मिनिटं स्वतःसाठी निशब्द राहा. दुसरं काम, एक छोटा उद्देश ठेवा, फक्त एक गोष्ट पूर्ण कर. तिसरं काम, दररोज एक चांगली कृती, ती छोटी असो पण नियमित असो. अजयने ते केलं आणि काही दिवसात त्याला मनात एक शांत वाट लागू लागली. छोट्या छोट्या बदलांनी त्याचा दृष्टिकोन बदलला. हा अनुभव तुझ्याशीही संबंधित आहे. हो, थिअरी छान आहे, पण प्रॅक्टिकल काय करायचं? येथे चार सोपे पण प्रभावी पावले आहेत. एक, रोज पाच मिनिट ध्यान. फोन बंद करा, शांत बसा, श्वासावर लक्ष ठेवा. सुरुवातीला दोन ते तीन मिनिटसुद्धा चालेल. ध्यान मनाची ताजगी वाढवतं. दोहाई छोटा नीतिनिश्चित दिनक्रम. रोज एक छोटा मॉर्निंग रुटीन. उठल्यावर पाणी प्यावं, दहा मिनिट वाचावं, अभ्यास करावा, थोडं व्यायाम. हळूहळू हे सवय बनव. तीन, अपेक्षा कमी करा. सोशल मीडिया टाईम लिमिट लाव. महत्त्वाच्या गोष्टीवरच ऊर्जा लाव. चार, एक चांगली सवय. रोज कुणाला मदत कर, कुटुंबाला वेळ दे, एखादी छोटी नित्यकृती ठेव. यामुळे आत्मविश्वास वाढतो. हे कशासाठी? कारण बुद्ध म्हणाले, दुःखाचं मूळ तृष्णा आहे.
जेव्हा तुझ्या अपेक्षा आणि तृष्णा कमी होतात, मन शांत होतं. इथे एक महत्त्वाची गोष्ट, बुद्धांनी शिकवलेल्या ध्यान आणि जागरूकतेचा आजच्या सायकॉलॉजी आणि न्यूरोसायन्समध्येही आधार आहे. अनेक अभ्यासांनी दाखवले आहे की नियमित ध्यान केल्याने ध्यान केंद्रित करण्याची क्षमता वाढते, तणाव कमी होतो आणि एकाग्रता सुधारते. अर्थात मी इथे कोणताही विशिष्ट अभ्यासाचा दावा करत नाही, पण अनुभव आणि संशोधन दोन्ही सांगतात की थोडा सराव मोठा फरक करतो. काही लोक विचारतात, बुद्धाचं म्हणणं म्हणजे जगापासून दूर जाऊन ध्यानात बसायचं का? नाही. बुद्धांचा मार्ग वर्ल्ड रिनाउन्सिंग नाही, तर बॅलन्स्ड आहे. त्याने स्वतःच मध्यम मार्ग सांगितला, ना अत्याचार ना अतिशय. दुसरी शंका, माझा जीवन बदलू शकतो का? हो, बदल शक्य आहे, परंतु तो ग्रॅज्युअल आहे. एकदम ओव्हरनाईट मिरॅकल अपेक्षा करू नकोस. सातत्याने लहान चेंजेस केल्यास एक मोठा ट्रान्सफॉर्मेशन होतो. शेवटी एक विचार लक्षात ठेवा, स्वतःवर विजय मिळवणं हे खरे बळ आहे. बाहेरील लक्ष, फॉलोअर्स, पैसा हे सर्व तात्पुरतं. खऱ्या समाधानासाठी आणि खऱ्या यशासाठी आतल्या मनावर काम करावं लागतं. म्हणून आजच एक निर्णय घ्या. पाच मिनिट ध्यानाला वेळ द्या. एक नवा छोटा उद्देश ठेवा आणि एका आठवड्यानंतर त्याचा परिणाम स्वतः अनुभवा. जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, कारण एक विचार अनेकांची दिशा बदलू शकतो.